नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तर बरेच दिवस झाले ब्लॉग आलेला नव्हता, कारण थोडं काम चाललेलं होतं, त्यामुळे ब्लॉग काय करता आलेलं नाही. घरची जी आहे ती ज्वारी काढण्याचं काम, तसंच कॉलेजचा वेळ भेटला नाही, त्यामुळे काय ब्लॉग करता आले नाही मित्रांनो. तर आजपासून जे आहे ते ब्लॉग कंटिन्यू येतील. तर मित्रांनो, आज चालले कॉलेजला, बघू शकता रंगीत कपडे आहेत. बुधवारी रंगीत कॉलेजनी तेवढे आपलं भारी केले. आठवड्यात एकदा रंगीत कपडे धुयला तरी वेळ भेटतोय. तरच रंगीत कपडे घालून चालू आहे बुधवारी आज, <clears throat> त्यामुळं रंगीत कपडे घालून चालू आहे मित्रांनो. तर अजूनही कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि अनसबस्क्रायबर करू नका, कारण या दोन तीन दिवसात दोन तीन सबस्क्रायबर आपले मित्रांनो वाढायचे ते कमी झालेत. असं काय करू नका मित्रांनो, सबस्क्रायबर करत चला. आपण डेली ब्लॉगही टाकत राहतो, टाकत जाऊ. थोडं काम असल्यामुळे ब्लॉग काही टाकता आलेलं नाही. आणि तुमचेही कमेंटला आपल्याला काही दोन तीन कमेंटला त्यांचे ब्लॉग आपल्याला करायचे ते आपण सुट्टीच्या दिवशी नक्कीच करणार, त्यात काही शंका नाही, ते आपण नक्की करू. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.